आपण पाहताय महाराष्ट्रातील वेगवान न्यूज चॅनल स्वराज्य लाईव्ह.
मी पहिला या देशाचे पंतप्रधान यांचं अभिनंदन करतो आणि ज्या वेळेला ह्याची युनेस्कोमध्ये ह्या बारा गड किल्ल्यांचा समावेश झाला, त्यामध्ये माझा रायगड किल्ला माझ्या मतदारसंघातला, माझ्या जिल्ह्यातला आणि माझ्या माथ्यावर असणारा प्रतापगड यांचा समावेश झाला. ह्या समावेशामध्ये बऱ्याचशा अडीअडचणी होत्या, परंतु त्या अडीअडचणीवरती मात करून, कारण ज्या ज्या वेळेला त्यांची लोकं यायची त्यावेळेला आपले कार्यकर्ते, पदाधिकारी, तिथले आजूबाजूचे सर्व गाईड्स लोक, हे सगळे लोक त्यांना मदत करायची, किल्ल्याची माहिती द्यायची, किल्ल्याची वस्तुस्थिती सांगायची आणि गेले अनेक वर्ष या किल्ल्याचं जतन करण्याचं काम जे काय आपले मावळे मंडळी तिथं करतायत, मी त्यांनाही धन्यवाद देईल, कारण तिथली शिस्त राखण्याचं काम हे मंडळी करत असतात. आणि आज ज्या जागतिक दर्जाच्या या युनेस्कोच्या ह्याच्यामध्ये जो काय समाविष्ट झालेला आहे माझ्या ह्या रायगड किल्ल्याचा, प्रतापगडचा आणि अन्य काही किल्ल्यांचा, त्याबद्दल मी धन्यवाद देतो. सगळ्या शिवप्रेमींनाही धन्यवाद देतो, कारण ज्या मोठ्या संख्येने शिवप्रेमी दरवर्षी इथे येत असतात आणि त्याचाच ठेवा आज हा आम्हाला मिळालेला आहे. म्हणून पुन्हा एकदा या देशाचे पंतप्रधान आदरणीय मोदी साहेब आणि त्यांच्या मंत्रिमंडळाला मी धन्यवाद देतो.